नमस्कार, आज आहे 23/12/2024. आपण आलेलो आहे, जत यात्रा भरायला सुरुवात झालेली आहे. जत यात्रेत जनावर सध्याला 100-125 जनावर आलेले आहेत. खिल्लार ही गाय पाहू शकता, होर्टी यात्रेमध्ये आली होती. यांच्याकडे तीन गायी होत्या होर्टी यात्रेमध्ये, त्यातल्या दोन गायी विकलेल्या आहेत आणि एक मोठी गाय राहिलेली आहे, पाहू शकता. आणि जत यात्रा तारखेपर्यंत फुल चालेल जनावरांची. 30 तारखेपर्यंत बाकी खेळणी ही चालते. 30 तारखेला प्रदर्शन असते जनावरांचं. मोठ्या मापाचे खिल्लार आहे, पाहू शकता. यांच्याकडे मोठ्या मापाचे खिल्लार गायी असतात, दरवर्षी असतात. हे विजापूर, होर्टी, चडचण यात्रेत असतात. हे ह्या वर्षी जत यात्रेत पण आलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.